तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
चोवीस वर्षीय तरुणाचा गोराडा धरणात बुडून मृत्यू. धरणात पोहण्याचा मोह बेतला जीवावर, मृतदेहाचा शोध सुरू. जळगाव जामोद तालुक्याच्या सुनगाव ग्रामपंचायत हद्दीतील गोराडा धरणात पोहायला गेलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. जळगाव जामोद तालुक्यातील निभोरा बुद्रुक येथील चोवीस वर्षीय कैलास खंडारे हा आपल्या मित्रांसह गोराडा धरण येथे पोहायला गेला होता. सकाळी नऊ वाजता सर्व मित्र गोराडा धरण परिसरात पोहोचले व कैलास हा पोहायला गोराडा धरणात खोलवर गेला. सोबत असलेले मित्र पोहता येत नसल्याने काठावरच अंघोळ करत होते. दरम्यान कैलास धरणाच्या पाण्यात बुडत असताना त्यांना दिसला, परंतु त्याला वाचवणे त्यांच्या मित्रांना जमले नाही. त्यामुळे कैलास धरणात बुडाला, परंतु अद्यापही बाहेर निघाला नाही. धरण परिसरात अद्यापही शोध व बचाव कार्य सुरूच असल्याचे वृत्त आहे. मृतक कैलास खंडारे हा तरुण दिवाळीनिमित्त गावी आला होता. त्याला आई वडील नसून तो एकटाच होता. या घटनेने निंभोरा बुद्रुक गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी जळगाव जामोद तहसीलचे कर्मचारी, पोलीस प्रशासनातील सुनगाव बीटचे जमादार इरफान शेख, संदीप रिंढे, पोलीस पाटील पती मनीष तडवी यांच्यासह सुनगाव, निंभोरा बुद्रुक व परिसरातील गावकरी धरणावर मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.